नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आलोय. तुम्ही मागच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलंय म्हणूनच मी परत एकदा जव्हारच्या उरसात आलोय आणि डायरेक्टली आकाश पाळण्यात बसलोय. पूर्ण व्हिडिओ बघसाल तेव्हा मजा येईल ना, तर चला पूर्ण व्हिडिओ बघून जा. मित्रांनो, मी तुमचा व्लॉगर राज भोये आज डायरेक्टली आलोय जव्हारच्या उरसात. म्हणजे मी डायरेक्टली आज बसायला कुठं चाललोय? आकाश पाळण्यात. आज व्हिडिओ डायरेक्ट इथून सुरुवात, कारण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल होता काय मला आकाश पाळण्यात आवडत आणि तेवढाच भीती पण वाटत आहे. तर आज माझ्या मित्रांनी फोन केला होता, इंजिनिअरिंगचे मित्र, काय ये सांगो जव्हारला हिंडायला. माझा मित्र तर एकटाच होता, पण त्याच्या जोडीला जो छोटा डॉन आणेल ना तो खतरनाक होता. तो सांगा काय मला सांगा बघता बसवा तुम्ही आकाश पाळण्यात, किती पण सांगा फास्ट फिरवून दे, मी सांगा हो बिहत बिहत सांग काही नाही, डायरेक्ट सांग खतरनाक माणूस. हाच तो छोटा डॉन. आम्ही दोघं तर थरकाप कापज, पण तो बाकी डेंजर माणूस होता, तो तर जराक पण नाही बिह. आणि आम्ही मग त्यालाही पाहून आम्ही पण मजा जसं कर्ज वरून पाहिले इतकी मजा आहे ना, खतरनाक जव्हार दिसत. थांबा तुम्हाला जराक दाखवतो. हो यो पाळणा बाकी खतरनाक आहे. तुम्ही याच्यात बसेल आहेत का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. मी एकदा बसेल पण खतरनाक आहे, आतड्या बितड्या टाकजा त्यात गोवून. जसा जसा फास्ट फिरवजं तसा तसा आरडायला फार मजा ये. आणि मी तर कापत कापत व्हिडिओ काढा, मला तर पका बिहवायचं, पण काय करसाल मग आता तुम्हाला जरा दाखवायला लागेल ना. बारके डॉनची फार मजा होती, वरून असा पाहान तसे होडा नवायचं ना, खतरनाक बिह पण आहे जराक पण आहे, त्या आयला खतरनाक माणूस आहे तो. चला तर पाण्यात तर बसलो, पण तुम्हाला जरा गर्दी दाखवतो. उरूस संपत आलाय तरी लोकांची काही गर्दी कमी नाही हो ना. आपला भाई काय करायला आलाय काय माहित, कांबळं का काय घेतोय. जिकडं पाहायचं तिकडं नुसती पोरग्यांची सामाना, पोसेंची तर सामानच नाही दिसत कोठं. फुलदानी फुला घ्या फुला, कोडीक बारी फुला, सगळ्याकडे गर्दी न गर्दी, गर्दी काय संप नाही, पण माझा बाकी व्हिडिओ मला संपवायला लागेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला हवा तर फॉलो करून टाका आणि मित्रांना पाठवा.